नमस्कार, या ठिकाणी मी शालार्थ टू पॉईंट झिरो मध्ये या ठिकाणी आपल्या शाळेतील सेवकाचे कागदपत्र, मान्यता आदेश, जॉईनिंग रिपोर्ट आणि शिक्षक मान्यता ही कशा प्रकारे अपलोड करायची याविषयी मी माहिती देत आहे. या ठिकाणी एम्प्लॉई कॉर्नर जो आहे त्यावर क्लिक करून डिजिटलायझेशन सर्व्हिस रेकॉर्ड यावरती जाऊन याप्रमाणे आपल्याला सेवक जे आहेत ते सेवकांची यादी दिसेल. यामध्ये आपल्याला ज्या सेवकांची माहिती आपल्याला अपलोड करायची आहे त्या सेवकाच्या शालार्थ I डीवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचे सर्व्हिस रेकॉर्ड एंट्री जी आहे ती आपल्याला बघायला मिळेल. या ठिकाणी ए आणि बी असे दोन स्वतंत्र कक्ष आहेत. एम्प्लॉय डिटेल्स ए मध्ये आहेत, त्यामध्ये सध्या सद्यस्थितीत तो एम्प्लॉय कुठे आहे, काय आहे, त्याची जन्मतारीख, जेंडर, डेट ऑफ जॉईनिंग आणि या ठिकाणी येत आहे. सर्व्हिस रेकॉर्ड डिटेल जे आहे ते सर्व्हिस रेकॉर्ड डिटेल बी या सेक्शनमध्ये आहे. त्यामध्ये नियुक्तीचा प्रकार जो आहे तो नियुक्तीचा प्रकार कशा पद्धतीचा आहे, तो व्यक्ती तो सेवक जो आहे तो पवित्र पोर्टल मार्फत नियुक्त झालेला आहे की न्यायालयीन आदेशाने नियुक्त झालेला आहे की पदभरती परवानगी घेऊन नियुक्त केलेला आहे. त्याचप्रमाणे सर्वात शेवट समायोजित कर्मचारी आहेत. योग्य तो टॅब आपण सिलेक्ट करायचा आहे. तो सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी अपॉइंटमेंट ऑर्डर, नियुक्तीचा आदेश, त्या सेवकाचा नियुक्तीचा आदेश जो आहे तो आपल्या संगणकामध्ये जो आपण सेव्ह केलेला आहे पाचशे बारा के बीच्या आतमध्ये तो या ठिकाणी सिलेक्ट करून अपलोड करायचा आहे. या ठिकाणी चूज फाईल असा ऑप्शन आहे, त्यामध्ये क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी सदर सेवक जो आहे तो सेवकाची माहिती जी आहे मी या ठिकाणी माझ्या फोल्डरमध्ये सेव्ह केलेली आहे आणि त्या सेवकाची माहिती या ठिकाणी मी घेत आहे. या ठिकाणी नियुक्ती जी आहे ती नियुक्ती या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी जर बघितलं तर सर्व जे डॉक्युमेंट आहे तीनही डॉक्युमेंट पाचशे बारा के बीच्या आतमधील आहे. या ठिकाणी आपण सिलेक्ट केल्यानंतर सदर सेवक जो आहे तो प्रिव्ह्यू मध्ये सुद्धा आपल्याला बघायचा बघायला मिळते. तेच डॉक्युमेंट आपण अपलोड केलेलं आहे का. या ठिकाणी सदर सेवकाचा दिनांक एकतीस आठ दोन हजार दहा रोजी त्याला मान्यता आदेश जो आहे तो जारी करण्यात आलेला आहे. त्याचा आउटवर्ड नंबर ब्याण्णव पंच्याहत्तर आहे आणि नियुक्तीची दिनांक आहे एक नऊ दोन हजार दहा. ही दिनांक आपल्याला त्या ठिकाणी टाकायची आहे, एक नऊ दोन हजार दहा.
आणि बारा पंच्याहत्तर या ठिकाणी एक नऊ एक नऊ दोन हजार दहा आणि बारा पंच्याहत्तर हा आउटवर्ड नंबर आहे. आउटवर्ड नंबर लक्षात ठेवा, कधीही तीन अंकी पेक्षा जास्त, तीन किंवा तीन पेक्षा जास्त असावा. त्या ठिकाणी दुसरा जो आहे तो म्हणजे रुजू रिपोर्ट. या ठिकाणी सदर सेवकाचा रुजू पहिला रुजू रिपोर्ट जो आहे या नियुक्ती आदेशाचाच रुजू रिपोर्ट जो आहे तो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. या ठिकाणी बघा, या सेवकाचा रुजू रिपोर्ट जो आहे तो एक नऊ दोन हजार दहा या दिवसाचाच आहे. तो मी या ठिकाणी दिनांक टाकतो एक नऊ दोन हजार दहा. याला आउटवर्ड नंबर जो आहे तो टाकण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर वैयक्तिक मान्यता आदेश जो आहे तो या वैयक्तिक मान्यता आदेश देखील या ठिकाणी मी निवडत आहे. तोच आदेश आपण अपलोड केला आहे का नाही हे ठिकाणी बघू शकतो आपण. या ठिकाणी बघा, या सदर सेवकाचं नाव या ठिकाणी दिसत आहे पाच नंबरला आणि मान्य शिक्षणाधिकारी यांचे स्वाक्षरी केलेला अर्ज जो आहे तो सॉरी मान्यता जी आहे ती मान्यता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. सदर सेवकाची मान्यता जी आहे ती कधी मिळालेली आहे तर सत्तावीस बारा दोन हजार दहा आणि आउटवर्ड नंबर आहे या ठिकाणी आउटवर्ड नंबर जो आहे तो लेखी आहे, परंतु झिरो सहा दोन हजार दहा सत्तावीस बारा दोन हजार दहा या ठिकाणी सत्तावीस बारा दोन हजार दहा या ठिकाणी टाकलेला आहे. झिरो सहा ऑब्लिक दोन हजार दहा असं या ठिकाणी मी आउटवर्ड नंबर टाकतो. हे टाकल्यानंतर सदर सेवकाचा मोबाईल नंबर जो आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी आपण टाकू शकतो. त्याचप्रमाणे त्या सेवकाचा मेल I D सुद्धा या ठिकाणी आपण जो आहे तो आपण टाकू शकतो. बघा, या ठिकाणी मी सदर सेवकाचा तोच हे टाकलेला आहे आणि ड्राफ्ट सेव्ह करत आहे. सदर सेवकाचा ड्राफ्ट जो आहे तो या ठिकाणी सेव्ह झालेला आहे आणि हा ड्राफ्ट सेव्ह झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट पुन्हा एकदा बघायला मिळतात. View document number one, view document number two आणि व्ह्यू डॉक्युमेंट नंबर थ्री. आणि ते केल्यानंतर मी पुन्हा एकदा तो ड्राफ्ट सेव्ह करतो आहे. सेव्ह झालेला आहे. अशा पद्धतीने ते सदर सेव्ह झालेले डॉक्युमेंट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील आणि हा ड्राफ्ट आपल्याला फॉरवर्ड करायचा आहे. त्यासाठी पुन्हा एकदा त्या सेवकाच्या शालार्थ I डीवर क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर खालच्या बाजूला या ठिकाणी बघा ड्राफ्ट सेव्ह आणि फॉरवर्ड टू नेक्स्ट ऑथॉरिटी. तर फॉरवर्ड टू नेक्स्ट ऑथॉरिटी आपल्याला द्यायची आहे आणि हा नेक्स्ट ऑथॉरिटीला सेव्ह पाठवल्यानंतर सदर सेवकाचा ड्राफ्ट जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पुढच्या डी डी ओ टू कडे जाताना दिसत आहे. बघा, या ठिकाणी गेलेला आहे.
अशा पद्धतीने आपण आपल्या विद्यालयातील सर्व सेवकांची माहिती जी आहे शालार्थ टू पॉईंट झिरोमध्ये आपण अपलोड करून डी डी ओ टूकडे व्हेरीफाय करण्यासाठी पाठवू शकतो. या ठिकाणी आपल्याला नक्कीच ही माहिती जी आहे ती माहिती आपल्याला आवडली, परिपूर्ण माहिती मिळाली असेल आणि हा व्हिडिओ आवडला असेल अशी मी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.